न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
मोठी ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. संगमनेर शहरात गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोठी खळबळ उडवणारी घटना घडली आहे. महायुतीचे आमदार अमोल खताळ यांच्यावर गुरुवारी सायंकाळी मालपाणी लॉन्स येथे झालेल्या संगमनेर फेस्टिवलच्या उद्घाटन कार्यक्रमादरम्यान हल्ला करण्यात आला. हल्लेखोराला आमदार खताळ यांच्या सुरक्षा रक्षकाने प्रसंगावधान राखून तात्काळ पकडले. त्यानंतर मालपाणी उद्योग समूहाच्या सुरक्षा रक्षकाने धाव घेत आरोपीला जेरबंद केलं. घटनास्थळी पोलिसांनीही तातडीने हजेरी लावून आरोपीला ताब्यात घेण्याची तयारी सुरू केली आहे. काय घडलं नेमकं? राजस्थान युवक मंडळाच्या वतीने फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमानंतर आमदार खताळ प्रेक्षकांशी हस्तांदोलन करत असतानाच खांडगाव येथील एका तरुणाने हात मिळवण्याच्या बहाण्याने अचानक हल्ला केला. यामुळे क्षणभर गोंधळ उडाला, मात्र सुरक्षा रक्षकांनी धाडस दाखवत परिस्थिती हाताळली. परिसरात तणाव. या घटनेची बातमी वाऱ्यासारखी पसरताच शेकडो तरुण मालपाणी लॉन्सकडे धावले. अचानक झालेल्या गदारोळामुळे संपूर्ण परिसरात तणाव निर्माण झाला असून ऐन गणेश उत्सवात पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे. पोलिसांची धावपळ. हल्लेखोराला पोलिसांच्या ताब्यात घेतलं आहे व सदर इसमाचे नाव प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ असल्याचे समजते. शहरातील सुरक्षा वाढवण्यात आली असून अतिरिक्त फौजफाटा मागवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. राजकारणात खळबळ. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा पराभव करून जायंट किलर ठरलेले आमदार अमोल खताळ यांच्यावर झालेल्या या हल्ल्याने संगमनेरातील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी संगमनेरहून शाहिद शेख.
सुरू असल्यामुळं आज एका कार्यक्रमासाठी मी गेलो असता कार्यक्रम आवरल्यानंतर येत असताना एका समाजकंटकाने व कुठल्या तरी व्यक्तीच्या हस्तकाने माझ्यावर जो भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्यामुळं कुठल्याही प्रकारे कार्यकर्त्यांनी कुठलाही उद्रेक न करता गणपतीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करायचा आहे. कारण आपल्याला ज्या जनतेने मोठ्या प्रेमाने आपल्याला हे स्थानी पोहोचवलंय, आज हा मान सन्मान दिलाय, एका भ्याड हल्ल्याने आपण व्यथित होणार नाही, आपण खचणार नाही. परंतु आज हा जो गणपती महाराज गणपती उत्सव आहे, हा उत्सवाला कुठल्याही प्रकारे गालबोट लागणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. संगमनेर शहर असेल, तालुका असेल, त्यातील सर्व माझ्यावरती प्रेम करणाऱ्या जनतेला, कार्यकर्त्यांना महायुतीच्या माझी विनंती आहे का कुणीही कुठल्याही प्रकारे शांतता भंग होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पोलीस प्रशासन उद्या तपास करतील, त्यामध्ये जे कोणाचे हस्तक असतील तर त्यांच्यावरती सुद्धा आपल्या कायद्याच्या राज्यामध्ये कठोर कारवाई केली जाईल. पुन्हा विनंती करतो, सर्वांनी शांत.
कुणीच पुढे जायचं नाही, इथून सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या घरी जायचंय. कुणीच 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 ऐका माझं माझं ऐका तुम्ही, चुकीच्या पद्धतीने काही करायचं नाही आपल्याला. नाही, कुणीच पुढे जायचं नाही, इथून सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या घरी जायचंय. कुणीच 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 विनंती मित्रांनो, ऐका माझं माझं ऐका, सगळ्यांनी शांततेत घ्या. कुठल्याही प्रकारचं आंदोलन, कुठल्याही प्रकारचं चुकीचं काम आपल्याला करायचं नाही. गणपती बाप्पा, गणपती बाप्पाचं उत्साहामध्ये आपल्या संगमनेरमध्ये गणपती उत्सव साजरा झाला पाहिजे. अशा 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 विकृतांचा पोलीस प्रशासन बंदोबस्त.